श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील बाल्कनी योग्य स्थितीत योग्य दिशेला आहे का हे पाहणार आहोत आणि त्याबद्दल काही वास्तू टिप्स देखील पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. वास्तूनुसार डिझाईन केलेल्या बाल्कनी घरामध्ये विपुलता आणि सकारात्मक ऊर्जा आणण्यास मदत करू शकतात. त्यामुळे तुमच्या घरातील बाल्कनी वास्तूनुसार संरेखित केली आहे का याची खात्री करणे महत्त्वाचे आहे. आज बाल्कनी कोणत्याही घराचा अविभाज्य भाग आहे. विशेषतः शहरातील उंच इमारती आणि अपार्टमेंटमध्ये ते आपल्या घरामध्ये सकारात्मकतेला आमंत्रित करतात. आपल्या जागेत जेव्हा आपण बाल्कनी उघडी ठेवतो तेव्हा ऊर्जा ताजेतवाने करण्यास मदत करतात, विपुलतेचे स्वागत करतात आणि कुटुंबात स्थिरता आणतात. पण तुमची बाल्कनी घरासाठी वास्तूनुसार डिझाईन केली आहे का हे आज आपण पाहूया. चला तर मग वास्तूनुसार बाल्कनी. बाल्कनीची दिशा. बाल्कनीसाठी सर्वोत्तम दिशानिर्देश म्हणजे तुमच्या घराचे पूर्व, उत्तर किंवा उत्तर पूर्व भाग हे आहे. या दिशांना सकाळ आणि दुपारचा सूर्यप्रकाश मिळतो, जो आपल्यासाठी फायदेशीर ठरतो आणि सकारात्मक ऊर्जा देखील आणतो. दक्षिण किंवा पश्चिमेला बाल्कनी असणे अवघड असू शकते. विरुद्ध दिशेलाही तितकीच मोठी बाल्कनी असल्यास घराच्या दक्षिण किंवा दक्षिण पूर्व दिशेला तुमची बाल्कनी असावी. बाल्कनी छत. वास्तूनुसार तुमच्या बाल्कनीमध्ये वरील चित्रात दाखवल्याप्रमाणे उत्तर किंवा पूर्व भागात खाली उतरलेले तिरके छप्पर असावे. जर तुम्ही बारकाईने पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की बाल्कनीचे छत देखील घराच्या इतर भागांपेक्षा थोडेसे कमी आहे, जे घरासाठी उत्तम वास्तू आहे. या सर्वांमुळे नैसर्गिक सूर्यप्रकाश दिवसभर तुमच्या घरात कोणत्याही अडथळ्याशिवाय येऊ शकतो. बाल्कनीच्या छतासाठी आणखी एक टीप म्हणजे छतासाठी एम्बेस्टोस किंवा कथील यासारखे साहित्य टाळणे टाळावे, कारण ते जागेत उष्णता आणि ऊर्जा शोषून घेतात आणि तेथेच ते अडकतात. बाल्कनीतील रंग. निशब्द गुलाबी किंवा ब्लूसारखे हलके टोन आणि सूक्ष्म बेजचे मातीचे टोन वास्तूनुसार बाल्कनीसाठी योग्य आहेत. तुम्ही तुमच्या बाल्कनीसाठी पांढरा रंग निवडू शकता. वरील प्रतिमेत दर्शविल्याप्रमाणे ते देखील प्रकाश प्रक्षेपित करतात आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचे स्वागत करतात. घरासाठी वास्तूनुसार बाल्कनीतही हिरव्या रंगाच्या हलक्या छटा असाव्यात.
वास्तूनुसार बाल्कनीतील फर्निचर. बाल्कनी म्हणजे आराम करण्याची ठिकाणे. इथे तुम्ही बसून सूर्योदयाच्या किंवा तुमच्या सकाळच्या एक कप चहाचा आनंद घ्याल किंवा आठवड्याच्या शेवटी एखादे पुस्तक घेऊन आरामात बसू शकता. त्यामुळे बाल्कनीमध्ये बसण्यासाठी लहान फर्निचर असणे महत्त्वाचे आहे. प्रतिमेत दाखवल्याप्रमाणे बाल्कनीच्या दक्षिण कोपऱ्यापर्यंत तुमच्याकडे दोन खुर्च्या किंवा एक लहान टेबल असू शकते. बाल्कनीमध्ये फर्निचर ठेवण्यासाठी पश्चिम दिशा चांगली आहे. अशा प्रकारे तुम्ही पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड कर तोंड करून सकारात्मकतेला आमंत्रण करू शकता. घरातील वास्तूने सांगितल्याप्रमाणे बाल्कनीमध्ये मोठे अवजड फर्निचर टाळावे, त्यामुळे सूर्यप्रकाश थेट तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. बाल्कनीमध्ये स्विंग किंवा झोका. स्विंग आपल्या बाल्कनीचे स्वरूप आणि अनुभव बदलू शकतात. ते कसे? तुमच्या बाल्कनीमध्ये उत्तर किंवा दक्षिण दिशेला तोंड करून वरील चित्रात दाखवल्याप्रमाणे छडीचा एक ठसठशीत स्विंग ठेवा आणि आरामात वेळ घालवा. बाल्कनीत झुलण्यासाठी या दिशा घरासाठी वास्तूनुसार शुभ मानल्या जातात. बाल्कनीतील कारंजे. जर तुम्ही तुमच्या घराच्या संपत्ती आणि विपुलतेत आमंत्रित करू इच्छित असाल तर घरासाठी वास्तूनुसार तुमच्या बाल्कनीमध्ये ईशान्य दिशेला असलेल्या कारंजासारखा छोटासा जलकुंभ ठेवा. ही नियुक्ती घरात केवळ समृद्धी आणत नाही तर ध्यान आणि शांत स्थितीला प्रोत्साहन देते. वरील चित्रात दाखवल्याप्रमाणे बाल्कनीच्या ईशान्य झोनमध्ये कारंजे ठेवल्यावर ते दिशेच्या पाण्याच्या घटकाशी सुसंगत असते आणि म्हणूनच ते शुभ मानले जाते. वास्तूनुसार बाल्कनीतील रोपे. वास्तुशास्त्र आम्हाला सांगते की झाडे एखाद्या ठिकाणाची कंपन वाढवण्यास मदत करते आणि तुमच्या जागेत एक उत्कृष्ट भर घालतात. वास्तूनुसार बाल्कनीमध्ये दक्षिण आणि पश्चिम चौकोनात भरपूर झाडे असावीत. येथेच झाडे वाढतील कारण त्यांना जास्तीत जास्त प्रकाश मिळेल आणि त्याचवेळी प्रकाश तुमच्या घरात प्रवेश करण्यास अडथळा येणार नाही. घरासाठी वास्तूनुसार उभ्या बागेसाठी बाल्कनीची पश्चिम भिंत उत्तम जागा आहे, तसेच दक्षिणेची भिंत देखील आहे. तथापि आपण खूप उंच झाडे आणि लता टाळाव्या. विविध रंगबिरंगी फुलांसह फ्लॉवरिंग पॉट्स सर्व प्रकारच्या बाल्कनीसाठी योग्य आहेत. बाल्कनीत सुखदायक दिवे. घराच्या विरुद्ध वास्तूंच्या मते आपण एक गडद किंवा अंटील बाल्कनीमध्ये बसून कधीही पाहिजे. हे अशुभ मानले जाते आणि अशुभ दैव आणत असते असे म्हटले जाते. वरील चित्रात दाखवल्याप्रमाणे बाल्कनीमध्ये सुखदायक दिवे लावा. तुम्ही रात्रीच्या वेळी हे वापरू शकता आणि शांत आणि सकारात्मक दोन्ही प्रकारचे वातावरण तयार करू शकता. वास्तूनुसार तुमची बाल्कनी डिझाईन करताना नेहमी तज्ज्ञाचा सल्ला घ्यावा.
तर आज आपण ह्या वास्तू टिप्स आपल्या बाल्कनीसाठी पाहिल्या, नाहीतर आपल्याला बऱ्याच वास्तुदोषाला सामना करावा लागतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.